अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परमब्रह्म श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. श्री दत्त पर्वाला सुरुवात झालीच आहे. कोट्यवधी भाविक पारायणाला बसतात. याचा खरा अर्थच मुळी शुद्धीद्वारा फलप्राप्ती असा असेल बरं का. म्हणूनच या पर्वात आवर्जून सात्विक आहाराचं महत्त्व सांगितलं जातं. कांदा लसूण तामसी मानला गेला आहे, त्यातही मतभेद आहेत बरं का, पण जे मानतात त्यांच्यासाठी म्हणून आजच्या बिना कांदा लसणाच्या ह्या 7 भाज्यांचा अप्रतिम असा व्हिडिओ आज तुम्ही अजिबात वेळ वाया न घालवता डायरेक्ट पहिल्या रेसिपीला सुरुवात करत आहोत.
आपण आहात.
त्यासाठी आपण इथे तव्यावरती 2 गावरानी हिरव्या मिरच्या, एक बारीक हिरवी मिरची भाजून घेतली आहे.
ती
सोबत थोडंसं जिरं, 2 चमचे तीळ, 2 चमचे सुकं खोबरं सुद्धा परतून घेतलं आहे. वजनी प्रमाण तुम्हाला हवं असेल तर तीळ आणि खोबरं हे 10-10 ग्रॅम आपण घेतलेलं आहे. ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेत. हे सगळं हलकंसं थंड झालं की याला मिक्सरच्या भांड्यात घालायचं आहे.
आहोत.
यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे, भरपूर सारा कोथिंबीर आणि थोडंसं पाणी घालून याची फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. कढईमध्ये थोडंसं तेल घालून हे सगळं परतायला घालायचं आहे. तुम्ही बघू शकता त्याला मस्तपैकी खरपूस परतून घ्यायचं आहे. मिक्सरचं भांडं हलकंसं विसळून यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे सुद्धा मस्तपैकी परतून घ्यायचं. परतून घेतलेल्या मसाल्यामध्ये आपण एक छोटी वाटी गवाराच्या शेंगा ज्या स्वच्छ धुवून सोलून घेतलेल्या आहेत त्या वजनी 50 ग्रॅम इतक्या होत्या आपण त्यात घातल्या.
घ्यायचं आहे. आहेत.
चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सगळं छान कालवून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपण एक ग्लासभर पाणी घालत. या भाजीमध्ये पाणी घालताना आपण गरम पाणी घालायचं आहे.
आहोत.
लो टू मीडियम फ्लेमवरती साधारणपणे 8 ते 10 मिनिटं याला व्यवस्थित शिजायला लागतात. तुम्ही थंड पाणी घातलं तर कदाचित जास्त वेळ सुद्धा लागतो. आपल्या भाजीला मस्तपैकी हिरवा रंग आलेला आहे.
लागू शकतो.
ज्यावेळेस आपण मिक्सरला कोथिंबीर घालून मसाला फिरवतो तो लगेच तेलामध्ये परतायला घालायचा आहे, नाहीतर कोथिंबीर हळूहळू काळपट, त्यामुळेच बऱ्याचदा आपल्या भाजीचा रंगसुद्धा काळपट दिसतो.
पडते.
आता तुम्ही बघू शकतात आपल्या गवाराच्या शेंगा शिजल्या आहेत की नाही, आपण ते बोटाने अशा पद्धतीने चेक करून घ्यायचं आहे. शेंग प्रॉपर तुटली की आपली भाजी झालेली आहे. यामध्ये मस्तपैकी बारीक चिरलेला हिरवागार कोथिंबीर घालायचा आहे. तुमची पहिली भाजी रेडी. आजच्या ह्या सातही भाज्यांसाठी जो बेस बनवणार आहोत मसाल्याचा तो इतका अफलातून असणार आहे की तुम्हाला कांद्या लसणाचा अजिबात अभाव वाटणार नाही.
आपण आहे.
आता पुढच्या रेसिपीसाठी एका पॅनमध्ये आपण थोडंसं तेल घातलं आहे, थोडंसं त्यामध्ये जिरं घातलं आहे, 1 चमचा खोबरं वजनी जे 5 ग्रॅम इतकं असेल, 4 चमचे पांढरे तीळ वजनी 20 ग्रॅम इतके भरतील, ते घालून आपण याला छान मस्तपैकी परतून घ्यायचं आहे. यामध्ये आता पुढे आपण 1 इंच अद्रकचा तुकडा किसून घालायचा आहे.
हे सगळं
व्यवस्थित सोबत परतून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्याला घालायचं आहे. यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे, 1 चमचा लाल तिखट घालायचं आहे, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि थोडंसं पाणी घालून याची मस्तपैकी फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता लाल तिखटाचा मस्तपैकी रंग त्याला आलेला आहे. आता आपण 2 कोवळे गिलके घेतलेले आहेत, त्याचे छोटे छोटे सिलेंड्रिकल आकाराचे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि त्याला अशा पद्धतीने उभे आडवे काप देऊन गिलके कापून झाल्यानंतर आपण एका जाडबुडाच्या कढईमध्ये थोडंसं तेल घालून मिक्सरला फिरून घेतलं आहे.
घ्यायचे
तिळाचं वाटण घालायचं आहे, ते मस्तपैकी तेलामध्ये खरपूस परतायला सुरुवात करायची आहे आणि ते परतत असतानाच त्यामध्ये आपण कापून घेतलेले गिलक्याचे तुकडे घालायचे आहेत, ते सुद्धा त्या मसाल्यामध्ये छान त्यासोबत परतून घ्यायचे आहे. तुम्ही बघून मला सांगा काय ह्या भाजीमध्ये कुठली गडबड वाटते का? तुम्ही ही भाजीची रेसिपी सगळ्या घरामध्ये लोकांना दाखवा, जी लोकं पारायण करत नसतील ती ह्या भाजीच्या निमित्ताने पारायणाला बसतील. दत्त महाराज आपल्या सगळ्यांवर कृपा करोत. आता आपण यामध्ये मिक्सरचं भांडं विसळून थोडंसं पाणी घातलं आहे. त्यामध्ये आता हे सगळे गिलके आपण कालवून घेत आहोत. चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे.
आहे.
ग्रेव्हीचा थिकनेस तुम्हाला आणखीन ॲडजस्ट करायचा असेल तर तुम्ही त्यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे. लो टू मीडियम फ्लेमवरती 5 ते 6 मिनिटांमध्ये हे गिलके छान शिजतात. अशा पद्धतीने चमच्यामध्ये आपण ते एखादं गिलकं दाबून चेक करून घ्यायचं आहे. शिजलेलं आपल्याला लक्षात आलं की त्यामध्ये मस्तपैकी बारीक चिरलेलं कोथिंबीर घालायचं आहे. आपली 2 नंबरला गिलक्याची भाजी तयार झालेली आहे.
पुढच्या
रेसिपीसाठी युनिक असा आपण एक बेस तयार करण्यासाठी एका पॅनमध्ये थोडंसं तेल घातलं आहे. त्यामध्ये 2 टमाटे आपण उभे चिरून घातलेले आहेत आणि त्यांना तेलामध्ये आपण मस्त फ्राय करत आहोत. आपण त्याच्यावरती झाकण ठेवून 1 मिनिटभर त्याला फ्राय होऊ देणार आहोत. टमाट्यांमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे तेलात फ्राय होताना तो खूप तडतडतो, त्यामुळे आपण याला झाकण लावून मस्तपैकी फ्राय होऊ द्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीने आपण त्याला 2 फोडींमध्ये तयार करणार आहोत. त्या चमच्याच्या साहाय्याने, स्पॅटुलाच्या साहाय्याने आपण त्याला ब्रेक करून घेऊया, म्हणजे त्याला फ्राय व्हायला मदत.
होईल.
टमाटे फ्राय होत असताना यामध्ये आपण एक छोटी वाटी ओल्या नारळाचा किस घालत आहोत आणि सोबतच कोथिंबीरीच्या काड्या, कोथिंबीरची पानं निवडून झाल्यानंतर उरलेल्या काड्या एक छोटी वाटी भरून आपण यात घातलेल्या आहेत आणि त्यासुद्धा या टमाट्यांसोबत आपण छान परतून घेत आहोत.
हे सगळं
परतून घेत असताना एका बाजूला तिथेच आपण थोडंसं जिरं घातलंय, 1 इंच अद्रक किसून घातलंय आणि ते सुद्धा आपण ह्या टमाटे, खोबरं आणि कोथिंबीरच्या काड्यांसोबत आपण छान परतून घ्यायचं आहे.
आपण हे सगळं
थंड होईस्तोवर पुढच्या रेसिपीची तयारी करूया. आता एका पॅनमध्ये आपण थोडंसं तेल घातलं आहे, त्यामध्ये जिरं घालून एक 2-3 हिरव्या मिरच्या बारीक तुकडे करून आपण त्यामध्ये घातल्या आहेत. आपण इथे गावरानी जाड हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. त्यामध्ये थोडंसं कढीपत्ता घालायचा आहे, तो सुद्धा यामध्ये परतून घ्यायचा आहे. पाव चमचा आपण यामध्ये हळद घातली आहे, हळदसुद्धा आपण यामध्ये छान परतून घ्यायची आहे आणि बारीक चिरलेले बटाट्याचे काप आपण यामध्ये घालत आहोत. हे सगळे तेलामध्ये मस्तपैकी कालवून घ्यायचं आहे, मस्त मिक्स करायचं आहे. तेलामध्ये ते हळूहळू फ्राय होऊ द्यायचं आहे आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथं आपण मध्यम आकाराचा एक बटाटा बारीक फोडी करून घातलेला आहे. यामध्ये आपण मोहरी आवर्जून वापरत नाही.
इथं आपण नाही आहोत.
बटाटा शिजवण्यासाठी एक ग्लासभर पाणी यामध्ये घातलं आहे. साधारणपणे मीडियम टू लो फ्लेमवरती 5 ते 6 मिनटं हे बटाट्याची भाजी शिजण्यासाठी लागतात. तुम्ही बघू शकतात साधारणपणे 5-6 मिनिटानंतर इतकं पाणी त्यातलं आटलेलं आहे आणि थोडासा अंगाशी रस्सा असं बटाट्याची आपण भाजी तयार केलेली आहे. तुम्ही बटाटा अशा पद्धतीने चेक करून शिजला आहे की नाही बघायचं आहे. त्यामध्ये बारीक चिरलेला हिरवा कोथिंबीर घालायचा आहे. आपली बटाट्याची भाजी तयार. आतापर्यंत आपण ते तयार करून घेतलेलं टमाट्याचं फ्राय केलेलं मिश्रण थंड झालेलं आहे. त्याला आपण मिक्सरमध्ये मस्तपैकी बारीक फिरवून घ्यायचं आहे. त्याची छान पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्यामध्ये पाव चमचा हळद घातली आहे, 1.5 चमचा आपण लाल तिखट घातलं आहे. लाल तिखट हळद घातल्यानंतर ही पेस्ट आपण पुन्हा मिक्सरला फिरवून मस्तपैकी फाईन पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकतात टमाट्याचा आणि लाल तिखटाचा त्याला छान रंग आला आहे. आता आपण एका जाडबुडाच्या पॅनमध्ये थोडंसं तेल घालून त्यामध्ये सिमला मिरचीचे जाड काप आणि गाजराचे जाड काप असे करून त्यात घातलेले आहेत.
साधारणपणे एक
मध्यम आकाराच्या सिमला मिरचीचा अर्धा भाग आपण तुकडे करून यात घातलेला आहे आणि तेवढाच गाजराचे कापसुद्धा आपण यामध्ये घातले आहेत. तेलामध्ये आपण ते छान परतून घ्यायचे आहेत. त्यामध्ये आता आपण हळदीच्या पाण्यामध्ये एक मिनिटभर उकळून घेतलेले फ्लावरचे काप आपण त्यात घातलेले आहेत. फ्लावरचे काप साधारणपणे आपण सिमला मिरची आणि गाजराचे तुकडे घेतलेले आहेत, त्यापेक्षा थोडंसं जास्त आपण फ्लावर घेतलेले आहे.
जेवढी
यामध्ये आता आपण मिक्सरला फिरून घेतलेला हा सगळा वाटण, टमाट्याचं वाटण यामध्ये घालायचं आहे आणि तेलामध्ये हे सगळं एकत्र छान परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात अतिशय टेम्पटिंग असं आपलं हे पॅनमधलं सगळं मिश्रण दिसत आहे, कलरफुल आणि अगदी मजेदार असं, तोंडाला पाणी सुटेल असं. आता यामध्ये आपण त्याची ग्रेव्ही ॲडजस्ट करण्यासाठी मिक्सरचं भांडं विसळून त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याला मस्तपैकी मीडियम टू लो फ्लेमवरती शिजायला ठेवायचं आहे. मिक्स व्हेज भाजीला साधारणपणे 15 ते 20 मिनटं संपूर्ण भाजीला शेवटी तेल येईपर्यंत पूर्ण कालावधी लागतो बरं का. आपण भाजी बऱ्यापैकी शिजल्यानंतर यामध्ये मीठ घातलं आहे. सुरुवातीला आपण मीठ घालायचं विसरलो, त्यामुळे आपण आत्ता इथं मीठ घालून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकतात आपण साधारणपणे 15व्या मिनिटानंतर आपण इथं भाजी चेक करून बघितलेली आहे, तर ती मस्तपैकी शिजलेली आहे. आणि आता यामध्ये आपण बारीक चिरलेला हिरवागार कोथिंबीर घालायचं आहे आणि आपली ही मिक्स व्हेज भाजी तयार झाली. आता आपण यापुढच्या एका मजेदार रेसिपीसाठी पालकाची 5 ते 6 मोठी पानं बारीक चिरून घेत आहोत आणि सोबतच कोबीचा अर्धा गड्डा आपण इथं खिसून घेत आहोत.
आता एका मिक्सिंग
बाउलमध्ये आपण बारीक चिरून घेतलेला पालक, खिसून घेतलेला पत्ता कोबी घालायचा आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घातली आहे, त्यामध्ये आपण 1 चमचा लाल तिखट घालायचं आहे. यामध्ये आता आपण काळं मीठ घालत आहोत, अर्धा चमचा काळं मीठ घातलेलं आहे. यामध्ये जिरा पावडर घातलेली आहे पाव चमचा आणि वरतून साधं मीठसुद्धा चवीनुसार घालायचं आहे. त्यामध्ये आता आपण एक छोटी वाटी म्हणजे साधारणपणे 50 ग्रॅम गव्हाचं पीठ घालायचं आहे आणि हे सगळं छान कोरडं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आता एक उकडलेला मध्यम आकाराचा बटाटा आपण कुस्करून हे सगळं मस्तपैकी मळून घ्यायचं आहे. हा मळून घेतलेला गोळा यापैकी आपण छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत आणि याला डीप फ्राय करून घ्यायचं आहे.
हे सगळे
मजेदार चटपटीत गोळे हे बॉल सगळे डीप फ्राय होईपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा आणि तुमच्या मित्र आप्तेष्टांमध्ये व्हिडिओ शेअरसुद्धा करा.
व्हिडिओ बोलता
बोलता हे आपले सगळे गोळे तळून तयारसुद्धा झालेले आहेत. तुम्ही बघू शकतात मस्तपैकी क्रिस्पी दिसत आहेत वरतून आणि आतमध्ये तुम्ही फोडल्यावर बघा अगदी सॉफ्ट असे झालेले आहेत.
मित्रांनो, आपण उर्वरित गोळे सुद्धा अशाच पद्धतीने तळून घेऊयात.
लगेचच आपण एका मिक्सरच्या भांड्याला पाव चमचा जिरं घातलं आहे, त्यामध्ये 4-5 छोटे तुकडे अद्रकचे घेतले आहेत. एक छोटी वाटी भरून आपण ओल्या नारळाचा किस घेतला आहे. एक मोठा आकाराचा टमाटा चिरून घातला आहे, त्यामध्ये भरपूर सारा कोथिंबीर घालून हे जाडसर फिरून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरून घेतल्यानंतर त्यामध्ये आता आपण पाव चमचा हळद घालायची आहे, 1 चमचा लाल तिखट घालायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून हे पुन्हा आपण मस्तपैकी फिरून घ्यायचं आहे. याची फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकतात टमाट्याचा आणि लाल तिखटाचा मस्त लाल रंग आलेला आहे.
एका पॅनमध्ये
आपण 2 पळ्या तेल घेतलं आहे आणि त्यामध्ये हा मिक्सरला वाटून घेतलेला सगळं वाटण आपण त्यात फ्राय करायला घालायचं आहे. मस्तपैकी ह्या तेलामध्ये आपण हा सगळा मसाला छान खरपूस परतून घ्यायचा आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, सगळं व्यवस्थित कालवून घ्यायचं.
आहे
सुरुवातीला यामध्ये मिक्सरचं भांडं विसरून आपण थोडंसं पाणी घातलं आहे आणि नंतर आपल्याला हवी तेवढी ग्रेव्ही ॲडजस्ट करण्यासाठी यामध्ये गरम पाणी घालायचं आहे.
आणि या सगळ्याला एक
मस्त छान कडक उकळी आल्यानंतर सगळ्यात शेवटी आपण तळून घेतलेले सगळे गोळे म्हणजे हे पालकचे कोफ्ते आपण यामध्ये घालायचे आहे. आपण हे कोफ्ते ग्रेव्हीमध्ये सोडल्यानंतर बारीक चिरलेलं हिरवागार कोथिंबीर घालायचं आहे आणि जास्त ढवळाढवळ न करता याला सर्व करण्यासाठी बाजूला काढून ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकतात आणखी एक आपली मजेदार रेसिपी तयार झालेली आहे. आता पुढच्या रेसिपीची तयारी करूया. त्यासाठी आपण एक अख्खा टमाटा 4 फोडींमध्ये चिरून ह्या बाउलमध्ये ठेवला आहे. त्यामध्ये भरपूर साऱ्या कोथिंबीरच्या काड्या घालायच्या आहेत. 5-6 अद्रकचे छोटे तुकडे त्यामध्ये घालत आहोत. एक 4 बदाम, 4 काजू त्यात घालायचे आहे.
पाव चमचा
जिरं घातलंय, एक हिरवी मिरची चिरून घातली आहे आणि हे बुडेल इतकं म्हणजे साधारणपणे अर्धा ग्लास आपण पाणी त्यात घालायचं आहे आणि याला गॅसवरती उकळायला ठेवायचं आहे. साधारणपणे मध्यम गॅसवरती 5 ते 6 मिनटं आपण हे मस्तपैकी व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे. आता आपण हे सगळं थंड होण्याची वाट बघूया. तोपर्यंत आपण गरम तव्यावरती एक 4-5 हिरव्या मिरच्या भाजायला घातल्या आहेत. त्यामध्ये आपण छोटी वाटी भरून ओला नारळाचा किस त्यासोबत भाजायला घेतला. तव्यावरती खरपूस भाजून घेतलेलं ओल्या नारळाचा किस आणि मिरच्या आपण मिक्सरच्या भांड्याला घालायच्या आहे. त्यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे. छोटी वाटी भरून आपण त्यात दही घातले आहे आणि एक मुठभर कोथिंबीर त्यात घालायचं आहे. हे मिक्सरला छान फिरून घ्यायचं आहे. हे सगळी छान फाईन पेस्ट आपण एका कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं, त्यामध्ये पाव चमचा जिरं घालून ही त्यात सगळी पेस्ट घालायची आणि मस्तपैकी खरपूस परतायची आहे.
एक
2 मिनिट परतून झाल्यानंतर त्यामध्ये छान चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर सगळं छान मिक्स केल्यानंतर 2 मोठ्या आकाराचे उकडलेल्या बटाट्यांच्या फोडी आपण यामध्ये घालायच्या आहेत. ते सुद्धा छान कालवून घ्यायचं आहे. इथं आपण या भाजीसाठी तयार केलेल्या वाटणाचा बेस दह्यासोबत केलेला असल्यामुळे अतिशय मजेदार अशी ही चटपटीत भाजी तयार होते बरं का. आता यामध्ये ग्रेव्ही ॲडजस्ट करण्यासाठी आपण थोडंसं गरम पाणी घातलेलं आहे. ही भाजी इतकी मजेदार बनते की जर घरामध्ये चटपटीत चटुरे खाणारे कोणी मेंबर जास्त असतील तर ती मला नाही वाटत पारायण करणाऱ्यासाठी उरू देतील. त्यामुळे ही थोडीशी जास्तीची बनवा. बटाटा ऑलरेडी शिजलेला असल्यामुळे ह्या भाजीला शिजायला वेळ लागत नाही. त्यामुळे हिरवागार कोथिंबीर तुम्ही तयारच ठेवा आणि वरतून तो घातला की झाली तुमची रेसिपी तयार. आता आपण मगाशी तयार करून घेतलेलं हे टमाट्याचं वाटण आपण मिक्सरच्या भांड्याला घालायचं आहे. त्यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे, एक 1.5 चमचा आपण लाल तिखट घालायचं आहे आणि हिला मस्तपैकी मिक्सरला फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. लगेचच आपण एका जाडबुडाच्या कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. त्यामध्ये आपण पनीरचे तुकडे करून घातलेले आहेत, ते आपण त्यामध्ये मस्तपैकी फ्राय करून घेऊया. पनीर फ्राय करायला आपण तेल बेताचंच घातलं होतं. पनीर हलकेसे फ्राय होत आले आपल्याला असं दिसलं की त्यामध्ये आपण टमाटा, कोथिंबीरच्या काड्या, खोबरं याचं जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ते यामध्ये घालायचं आहे. मस्तपैकी ते सगळं पनीर तेलामध्ये सोबत परतून घ्यायचं आहे.
श्री
गुरुचरित्र पारायणाच्या नियमवाटी सगळ्यांना माहिती असतात, पण ह्या काळामध्ये काय खावं आणि कसं बनवावं ह्याचा मोठा यक्षप्रश्न प्रत्येकापुढे उभा असतो. त्यासाठी आपण हा आवर्जून सर्व आठवडाभरासाठीचा हा भाज्यांचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. इथं आपण चवीनुसार मीठ घातलं आहे आणि आता आपण मिक्सरचं भांडं विसरून पाणी घालून घेत आहोत.
मित्रांनो,
गुरुचरित्र पारायणाचा गेल्या वर्षीचा माझा अनुभव तुमच्यासोबत शेअर करतो. मी ब्रह्ममुहूर्तामध्ये 2:30 वाजेपासून एका दिवसाचं पारायण करायसाठी बसलो. ते दुपारी 2 वाजेपर्यंत माझं पारायण समाप्ती झाली.
आणि या पारायणाच्या काळामध्ये मला कुठेही काहीही त्रास झाला नाही. किंबहुना त्या पारायणानंतर वर्षभर माझ्यासोबत इतक्या अनुकूल घटना घडल्या की त्यावर माझा विश्वाससुद्धा बसत नाही.
आणि त्यामुळेच
की काय असं म्हणा, 7 दिवसाच्या 7 रेसिपींची ही एक व्हिडिओमध्ये शूटिंग करून तुमच्यापर्यंत सादर करण्याची प्रेरणासुद्धा आम्हाला त्याच्यातून मिळाली आहे.
आहे.
ना बोलता बोलता आपला पनीर मसालासुद्धा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता अतिशय टेम्पटिंग अशा आपल्या सातीच्या साती रेसिपीज आपण आता सगळ्या बाउलमध्ये सर्व करून घेऊया. मित्रांनो, पारायण काळामध्ये रोज एक रेसिपी नक्की ट्राय करा. भेटूया पुढील भागात अशाच मजेदार, इनोव्हेटिव्ह, उपयुक्त रेसिपींसह. तोपर्यंत बघत राहा Mayudhika recipes. Thank you for watching. Good bye, take care. पुन्हा एकदा श्री गुरुदत्त पर्वानिमित्त सगळ्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा.